तीव्र तेवीस आजीमाजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप दोन हजार पंचवीस पंधरावा स्थापना दिवस उत्साहात साजरा. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री भवानी माता की जय अशा घोषणांनी दुमदुमलेलं वातावरणात तीव्र तेवीस आजीमाजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप दोन हजार पंचवीसचा पंधरावा स्थापना दिवस भव्य दिव्य उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योद्धा परिवाराचे आगमन, भेटपुस्तिकेत नाव नोंदणी आणि परस्परांच्या भेटीगाठीने झाले. प्रमुख अतिथींच्या स्वागतानं मुख्य कार्यक्रमाला स्वरूप प्राप्त झालं. स्वागत गीतानंतर अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यानंतर तीव्र तेवीस शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संघटनेच्या बटालियनचा जिवंत इतिहास प्रास्ताविकातून मांडण्यात आला. अतिथींचा सांगलीकर ग्रुपतर्फे सत्कार, वीर नारींचा गौरव तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या योद्ध्यांचा सन्मान कार्यक्रमातील मुख्य आकर्षण ठरलं. अध्यक्षांनी मार्गदर्शनपर मनोगत केलं. कार्यक्रमात हळदी कुंकू सोहळा, मनोरंजन प्रस्तुती, मराठी गीत, मराठा स्फूर्ती गीत आणि सामूहिक जयघोष यामुळे सभागृहात देशभक्तीची एकजूट पसरली. त्यानंतर फोटो सेशन आणि स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कर्नल रोहित जट्याल यांच्या सौभाग्यवती सोनिका रोहित जेटियाल व सुभेदार मेजर घनश्याम मस्के यांच्या सौभाग्यवती जयश्री घनश्याम मस्के यांची मान्यवर उपस्थिती लाभली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुभेदार मेजर पोपट दुधाळ, सुभेदार मेजर विजय वांगेकर, सुभेदार ब्रह्मना कोळी, हवालदार रवींद्र माने, लान्स नायक संदीप राजगे, नायक संदीप माळी, हवालदार श्रीकांत पाटोळे आदी पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतला. हवालदार माणिक जाधव, हवालदार सुभाष घोडके यांचं विशेष सहाय्य मिळालं. तीव्र तेवीस आजीमाजी सैनिक संघटना सांगलीकर ग्रुप परिवारातर्फे सांगली पुण्यनगरीत आलेल्या पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. प्रतिनिधी अनिल साळुंखे.